CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उद्घाटन समारंभ सोहळ्याचं आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा घोटमुंढरी येथे digital e learning system. Doctor Babasaheb Ambedkar आदर्श जिल्हा परिषद शाळा घोटमुंढरी येथे डिजिटल ई लर्निंग सिस्टीमचं उद्घाटन करण्यात आले आणि जिल्हा परिषद आदर्श शाळा घोटमुंढरी येथील शिक्षकांचे मेहनतीने शाळेला 24 डिजिटल ई लर्निंग सिस्टीम लाभले. उद्घाटक श्री माननीय स्वप्नील श्रावणकर, सभापती, पंचायत समिती मौदा यांच्या हस्ते करण्यात आले. त्या प्रसंगी प्रमुख पाहुणे श्री स्नेहल राऊत, अरोली पोलीस निरीक्षक साहेब, गड ग्रामपंचायत सरपंच सौ चंदा गेडाम, ग्रामपंचायत सदस्य श्री मोसमी घरडे यांच्या हस्ते डिजिटल ई लर्निंग सिस्टीमचं उद्घाटन करण्यात आले. गावातील प्रमुख पाहुणे श्री विलास पटले, शंकर पटले, ग्रामपंचायत सदस्य तसेच शिक्षण समितीचे सदस्य नीता घरडे, अपूर्णा घरडे, मुख्याध्यापक श्री धारगावे sir, Sukhdeve sir, Kable sir, Shilpa Khandayat madam, Khetade madam, Sukhdeve madam व इतर शिक्षक, समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच मिलिंद रंगारी, प्रवीण राऊत, ग्रामपंचायतचे कर्मचारी परमवीर गजभिये, विनोद देवतारे, गजानन श्रावणकर, अनिल ढोलवार तसेच गावातील मंडळी उद्घाटन समारंभ प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते व पाहुण्यांचे सहकार्य लाभले. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.